पल दिल के पाससारखं अप्रतिम होतं. नंतर धर्मेंद्र यांचे अलीकडे मधल्या काळामध्ये जे सिनेमा आले होते, तर जसं जीने नहीं दूंगा किंवा त्याच पठडीतले होते. परत हुकूमतसारखा सिनेमा त्यांनी अप्रतिम केला होता. पुन्हा एकदा त्यांनी अभिनय क्षेत्रात उसळी घेतली होती. शम्मी कपूर यांचाही त्यात रोल होता. एक गमतीचा भाग म्हणजे धर्मेंद्र यांनी शम्मी कपूर यांच्या छोट्या भावाचा रोल केला होता बॉयफ्रेंडमध्ये. बॉयफ्रेंड हा सिनेमा खूप गाजला होता त्या काळात आणि धर्मेंद्र अतिशय छोट्या भूमिकेत होते. आणि त्यानंतर हुकूमतमध्ये दोघे आले होते, तेव्हा अर्थातच शम्मी कपूर ज्येष्ठ चरित्र अभिनेते वगैरे होते. धर्मेंद्र रती अग्निहोत्रीवर हिरो म्हणून त्यांनी भूमिका केली होती. धर्मेंद्र यांच्या सिनेमांचा खूप संग्रह आहे, उजाळा देता येतो त्याच्यामध्ये. धरमवीरसारखा सिनेमा जितेंद्रबरोबर भन्नाट केला होता धरमवीरसारखा सिनेमा. धरमवीरमध्ये म्हणजे धर्मेंद्रचा जो पोशाख होता किंवा जे त्यांची तब्येत दाखवली होती आणि त्यांनी जो अभिनय केला होता, त्यातही त्यांनी चांगल्यापैकी कॉमेडी केलेली आहे. नंतर फाईट सीन्स तर खूप चांगले आहेत. आणि धरमवीर या सिनेमाची एक गमतीशीर आठवण अशी आहे की जेव्हा सिनेमातलं धर्मेंद्र जे असतात, तर त्यांना धरम यांना राजकन्या झीनत अमानचे सैनिक कैद करतात आणि नंतर काय होतं की कैद केल्यानंतर ते घोड्यावरून किल्ल्याच्यावरून एक जंप उडी घेऊन खाली येतात किल्ल्यावरून आणि अर्थात किल्ल्याचे दरवाजे वगैरे बंद केले असतात, पुन्हा त्यांना कैद केलं जातं. परंतु ती उडी पाहून.